नमस्कार, मी प्रल्हाद सोवणे. आपण पाहतात omsainews. Jamner police Thane हल्ल्यातील आरोपींना जामीन मिळाला असून माजी नगराध्यक्ष राजू बोरा यांच्या कार्यालयात जामिनावर बाहेर आलेल्यांचे स्वागत करण्यात आले. त्यांच्या जामिनासाठी प्रयत्न केल्याची प्रतिक्रिया राजू बोरा यांनी दिली होती. मात्र आदिवासी संघटनेचे नेते सुधाकर सोनवणे यांनी पत्रकार परिषद घेऊन 2 महिन्यापूर्वी आदिवासी बांधवांच्या आंदोलनावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत दगडफेक होऊन पोलीस कर्मचारी जखमी झाले होते. याला जबाबदार धरून काहींना अटक करण्यात आली होती. त्यांच्या जामिनासाठी ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या माध्यमातून जामनेर तालुका एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, श्रीराम महाजन, चंद्रकांत बाविस्कर, विलास राजपूत यांनी नामदार गिरीश महाजन यांच्या माध्यमातून आम्हाला सर्वतोपरी सहकार्य केल्यानेच आमचा जामीन मिळाला असल्याची प्रतिक्रिया आदिवासी संघटनेचे नेते सुधाकर सोनवणे यांनी दिली.
नमस्कार. आज सर्व जमलेले इथे जे असतील हे सर्व जामनेर, मागील काही 2 महिन्या अगोदर जामनेर येथे जामनेर पोलीस स्टेशन येथे जे काही चंगराचंगरीमध्ये जे काही दगडफेक झाली होती, त्या केसमध्ये अटक झालेले जे व्यक्ती होते त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला होता त्याच्यामध्ये हे मुलं त्या ठिकाणी मध्ये गेले, त्यांना अटक करण्यात आली होती. परंतु त्या अटकमध्ये त्यांची जी काही परिस्थिती होती घरची, ही त्यांना सोडवण्याची त्यांच्या परिवाराची परिस्थिती तशी न होती. त्यांच्यासाठी लागणारा जो काही खर्च होता तो पैसे नसल्यामुळे त्यांना कोणी सहकार्य करत नव्हतं. ते इकडे जाऊ दे, संघटनेवाल्यांकडे जाऊ दे, काही समाजा लोकांकडे किंवा राजकीय लोकांकडे जाऊ दे, असं फिरत होते. परंतु त्यांना अगोदर कोणीच मदत केली नाही. मग 2 तारखेच्या आसपास त्यांच्या परिवारातल्या लोकांनी संघटनेच्या लोकांशी संपर्क केला आणि संपर्क केल्यानंतर संघटनेच्या लोकांनी 2 तारखेला वकीलपत्र सबमिट केलं. त्याच्यानंतर पण संघटनेकडेही पैसा नव्हता. मग संघटनेच्या लोकांनी ती हे करून माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्याशी त्यांना विनंती केली की बुवा, आमच्या लोकांकडे एवढा पैसा नाही आहे त्यांना सोडवण्यासाठी, तर तुम्ही काहीतरी सहकार्य होईल तेवढं करा. आणि जितू भाऊ, जितू काका, विलास राजपूत तसेच चंदू अण्णा, श्रीराम नाना यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि या लोकांच्या परिवाराला समोर घेऊन त्यांना सांगितलं की या तुम्हाला जे काही सहकार्य लागेल ते आम्ही आमच्या मार्फत सहकार्य करू. त्यांच्या सहकार्याने, गिरीश भाऊ यांच्या मदतीने हे सर्व मुलांना जो काही खर्च लागला तो गिरीश भाऊ यांनी केलेला आहे. तर आम्ही सर्व समाजाच्या वतीने आणि यांच्या परिवाराच्या वतीने गिरीश भाऊ महाजन यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो आणि त्यांचे आम्ही उपकार कधीच भुलणार नाही अशी मी आमच्या समाजामार्फत, आमच्या यांच्या परिवारामार्फत ग्वाही देतो.
एका ठिकाणी राष्ट्रवादीचे देखील काही तुमचेच बांधव होते, जे यांना अटक झालेली होती, त्या ठिकाणी तेही उपस्थित होते. तर त्यांनी सांगितलं की बुवा, आम्ही देखील चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे, वकील त्यांनी लावला होता असं ते काल सांगत होते.
हो, तर त्यांनी वकील आम्हीच 2 तारखेला लावला होता, पण या लोकांना कुठे जायचं काय जायचं हे माहीत नसल्यामुळे त्यांनी सहकार्य केलं, त्यांना ते घेऊन फिरले. परंतु वकील फक्त आमच्या संघटनेमार्फत लावल्या गेलेले होते. त्या वकिलांचे वकीलपत्र त्यांना जे आता जे लोक घरी रिलीज झाले त्यांच्यावर जामीनपत्रावर याच वकिलांची सही आहे. परंतु त्या लोकांनी सहकार्य केलं होतं म्हणून यांना असं वाटलं की या लोकांनी आपल्याला सहकार्य केलं म्हणून यांच्यासोबत आपण जाऊया. तर त्यांनी माणुसकीच्या नात्याने ते लोक तिकडे गेले, एवढंच झालेलं आहे. त्यांनी जो काही खर्च केला असेल तो त्यांच्या पद्धतीने वेगळ्या ठिकाणी केलेला असेल, परंतु या ठिकाणी जो काही हे जे मुलं सुटले 15 यांच्यासाठी फक्त गिरीश भाऊ महाजन यांनीच खर्च केलेला आहे.